आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai news.
असं की काँग्रेस आणि आम्ही आज एकत्रच काम करतो. काँग्रेस आणि उद्धव ठाकरे याच्यामध्ये काही आमच्यात वेगळेपणा आता नाही आहे आणि त्यामुळे साहजिकच अनेक वेळा आम्ही एकत्र बसतो, चर्चा करतो. पण याचा अर्थ विलिनीकरण होण्याची शक्य आवश्यकता नाही.
काल सुप्रीम कोर्टाने चंदीगड अ, च्या मेयरच्या इलेक्शनबद्दल जे अ, म्हणजे घड्याळाचे काटे एक एकंदरीत मागे फिरवलेले आहेत, तर एकंदरीत अशा वातावरणामध्ये अ, म्हणजे आपली प्रतिक्रिया काय आहे त्याच्यावर?
आणि असं आहे की हे जे चंदीगडचं उदाहरण आहे, चंदीगडला झालं काय, आपचे काही लोक निवडून आले, भाजपचे काही लोक निवडून आले, काँग्रेसचे काही लोक निवडून आले. याचे एकाला कुठलं स्पष्ट बहुमत नव्हतं. तिथं जे राज्य निवडणूक आयोगाच्या वतीनं ज्यांच्यावर जबाबदारी सोपवली होती इलेक्शन कंडक्ट करायची, त्यांनी आपच्या लोकांचे आणि काँग्रेसच्या लोकांचे आठ मतं जी दिलेली आहेत ती बाद ठरवली आणि वाद सगळ्यांच्या समोर मतपत्रिकेतलं ते मत काढलं आणि त्याच्यावर खुरी मारली आणि ते मत बाद केलं. आता हे शंभर टक्के बेकायदेशीर कृत्य होतं. शेवटी आम्ही लोकांनी सांगितलं आपण कोर्टात जा. कोर्टात गेले आणि कोर्टाने अत्यंत गंभीर भाषेत त्या यंत्रणेला ताशेरे मारले. ती सगळी.
aamchimumbai आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.